नमस्कार, मी ज्योतिष योगेश प्रभाकर भणगे, श्री अत्रे ज्योतिष कार्यालयातून आज आपल्याशी संवाद साधत आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी प्रथम श्री गणरायास वंदन करून, दत्त महाराजांना नमन व वंदन करून, तसेच नक्षत्र व पंचांग देवतांना नमन करून आज आपण आपण व्हिडिओची सुरुवात करूया. प्रथम बघूया दैनिक पंचांग. श्री शालिवाहन शक एकोणावीसशे सत्तेचाळीस, विश्वावसुनाम संवत्सर, विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी ब्याऐंशी, दक्षिणायन हेमंत ऋतू, मार्गशीर्ष मास तसेच कृष्ण पक्ष चालू असून आजची तिथी ही द्वितीया आहे. आजचं नक्षत्र मृग हे मंगळाचं आठ वाजून एकोणपन्नास मिनिटं, तर आर्द्रा हे त्यानंतर राहूचं नक्षत्र जे आहे आर्द्रा ते तीस वाजून चौदा मिनिटापर्यंत आहे. आजचा योग शुभ असा आहे तर दिवाकरण हे तैतील तर रात्रोकरण हे गर आहे. चंद्र आज मिथुन राशीत आहे. तर थोडासा शुभ मुहूर्तांचा जर विचार केला तर शुभ मुहूर्त सकाळी पहिला जो मुहूर्त आहे शुभ तो आठ वाजून सतरा मिनिटं ते नऊ वाजून सदोतीस मिनिटापर्यंत. त्यानंतर चरमुहूर्त बारा वाजून अठरा मिनिटं ते तेरा वाजून एकोण एकोणचाळीस मिनिटापर्यंत, लाभमुहूर्त तेरा वाजून एकोणचाळीस मिनिटं ते चौदा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत, अमृत मुहूर्त चौदा वाजून एकोणसाठ मिनिटं ते सोळा वाजून एकोणावीस मिनिटापर्यंत. तर राहू काळ सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत आहे. शुभमुहूर्तावर शुभ शुभकर्म करावेत, शुभ राहू काळावर शुभमुहूर्त टाळावेत. शुभ अंक आजचा आहे एक, पाच, सहा आणि आठ. ज्यांचा मूलांक भाग्यांक एक, पाच, सहा, आठ असेल त्यांच्यासाठी आजचा दिवस अतिशय सुंदर आहे. शुभ रंग आहे लाल, राखाडी, करडा आणि हिरवा. त्याचबरोबर शुभरत्न आहे गोमेद, पोवळा, पाचू, ग्रीन ॲव्हेंच्युरियन. पण हे रत्न धारण करण्यासाठी कुंडलीचं मार्गदर्शन हे निश्चित घ्या, त्यानंतरच रत्न धारण करा. आज जन्माला आलेलं बाळ कसं असेल तर ते अलौकिक वक्तृत्व आणि नेतृत्व गुण असलेलं असणारे, धाडसी तसेच उत्तम पदावर काम करण्याची क्षमता असणारे असणारे. त्याचबरोबर आज आपण जे दैनिक राशी भविष्य आहे त्याचा जर विचार केला तर आपण प्रथम बघूया मेष राशी. मेष राशीचा जर विचार केला तर आज त्यांच्या जो नैस त्यांच्यामध्ये नैसर्गिक आकर्षण वाढेल. लोक तुमच्या बोलण्याने वागण्याने प्रभावित होतील. कार्यालयात तुम्ही सुचवलेले उपाय त्वरित अंमलात आणले जातील. आर्थिक लाभाचे आज आपल्याला संकेत मिळत आहे. प्रेम संबंधात एखाद्या जुन्या गैरसमज झालेला असेल तर त्याला पूर्ण विराम मिळेल आणि संबंध कदाचित पुनर्प्रस्थापित होण्यासाठी आजचा दिवस असू शकेल. कुटुंबातील वातावरण हे आनंदमयी राहणार असून आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आणि सुंदर असा आहे. वृषभ राशीचा विचार केला तर आज शांतता आणि स्थैर्य यांचा सुंदर मेळ अनुभवता येईल. घरातील एखादी मोठी खरेदी किंवा सजावटीचे कामे म्हणजे इंटेरियर डेकोरेशन वगैरे काय असेल तर ती कामे पूर्ण आज तुम्ही करू शकाल. आर्थिक आर्थिक गुंतवणुकीसाठी आज तुमच्यासाठी योग्य अशी वेळ आहे. जोडीदाराच्या भावनांना जपल्यात तर नात्यात अधिक गोडवा निर्माण होऊ शकतो, तर तेवढी एक काळजी मात्र तुम्ही नक्की घ्या. मनाला हवे ते साध्य करण्यासाठी आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक असा आहे. त्यामुळे एकदम सकारात्मकतेने, जसं आपल्या चॅनलचं नाव पॉझिटिव्ह न्यूज आहे त्या पद्धतीने सकारात्मक दिवस आज तुम्ही घालवाल. मिथुन राशीचा विचार केला तर आजच्या दिवशी तुमचे शब्द हे एक जादू म्हणून तुम्ही समजा. तुमची कामातली बोलणी, मीटिंग्स मधले जे काही चर्चासत्र असतील यामध्ये तुमचे मत प्रबळ आणि सर्वमान्य असतील.
त्यामुळे आजचा दिवस तुमच्यासाठी उत्तम आहे. विद्यार्थ्यांना अभ्यासात आज मोठी प्रगती जाणवेल. त्याचबरोबर आर्थिक बाबतीतली जी छोटी मोठी लाभाच्या ज्या काही संधी असतील त्या तुम्हाला आज मात्र नक्की मिळतील. प्रवासातला प्रवासात काही लोकांना आनंदही या आज प्राप्त होईल, पण खर्च वाढण्याची देखील थोडीफार आज शक्यता आहे. कर्क राशीचा विचार केला तर आज तुमचा भावनिक ओघ वाढलेला असेल. घरातील जबाबदाऱ्या निभावताना एखाद्या सदस्याला तुमच्या मार्गदर्शनाची गरज देखील भासेल. आर्थिक बाबतीत संयम आवश्यक आहे. आरोग्यात थोडंसं तुम्ही जपा आणि आजच्या दिवशी का होईना संध्या सायंकाळी तुम्ही स्वतःला थोडासा वेळ द्या आणि स्वतःशी थोडी स्वतःबद्दलच चर्चा करा. तुम्हाला एक नवीन काही गोष्टी आज उमजतील उमगतील असा आजचा दिवस आहे. सिंह राशीचा विचार केला तर आज नेतृत्व करण्याची तुमची जी क्षमता आहे ती उत्तमरित्या खुलून येईल आणि टीम वर्कमध्ये तुम्ही केंद्रस्थानी असाल. त्याचबरोबर आर्थिक लाभ आणि नव्या कामाचे जे काही संकेत आहे ते तुम्हाला आज मिळतील. नवीन काम मिळण्याची तुमची आज जी शक्यता आहे ती जास्त आहे. प्रेमसंबंधांमध्ये काही रोमॅन्टिक क्षण असे असतील तर ते तुम्हाला आज लाभतील. घरात एखादा छोटासा उत्सव किंवा छोटासा कार्यक्रम आज साजरा होण्याची शक्यता निश्चित अशी आहे. कन्या राशीचा विचार केला तर आज तुम्ही अत्यंत योजनाबद्ध योजनाबद्ध पद्धतीने कामे पूर्ण कराल. चूक न करता पुढे जाण्याचा हा जो सुंदर असा दिवस आहे याचा तुम्ही आनंद घ्या. आरोग्य आपलं थोडं सुधारेल, आर्थिक स्थैर्य येईल. घरात एखाद्या महत्त्वाच्या विषयावर तुमचे मार्गदर्शन घेतले जाईल आणि त्यानुसार तो निर्णय ठरवला जाईल. बाकीचा दिवस हा शांतता आणि समाधान देणारा असणार आहे. कन्या राशीचा विचार केला, तुला राशीचा विचार केला तर तुला राशीवाल्यांसाठी आज प्रेम आणि समजुतीचा दिवस आहे. जोडीदारासोबत काही प्रश्न असतील तर ते सहज सुटतील. व्यवसायासंदर्भात काही नवीन संपर्क तयार होतील, काही नवीन भागीदारीच्या संधी तुमच्यासाठी चालून येतील. त्याचबरोबर त्यामुळे आर्थिक लाभास पोषक असा दिवस आहे. जे लोक कला, संगीत किंवा सजावट म्हणजे इंटेरियर डेकोरेटर ह्या संदर्भात कार्य करतात त्यांच्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. ज्यांना त्याच्यामध्ये रुची आहे त्यांची आज रुची निश्चित वाढणार आहे. वृश्चिक राशीचा विचार केला तर आज तुमच्या कामगिरीवर सगळ्यांचे लक्ष वेधून घेण्याची क्षमता आहे. तर आज निबंध, प्रेझेंटेशन किंवा काही प्रकल्पांमध्ये तुमची काही मजबूत अशी पकड निर्माण होऊ शकते. नातेसंबंधांमध्ये परस्पर आदर तुमचा वाढेल, तुमच्याविषयी पण लोकांना आदर वाढणार आहे. तर आर्थिक लाभासाठी जी केलेली तुम्ही एवढे दिवस धडपड आहे ती आज यशस्वी ठरेल. आज तुम्हाला जे काही थोडंसं भावनिक स्थैर्य हवं आहे ते भावनिक स्थैर्य देखील आज वृश्चिक राशीच्या लोकांना निश्चित मिळणार आहे. त्यानंतर आपण धनु राशीचा जर विचार केला तर धनु राशीमध्ये जी उत्तम अशी स्मरणशक्ती आणि विचारशक्ती ही आज तेजस्वी राहील. त्याचा त्यांना निश्चित नवीन ज्ञान घेण्यासाठी किंवा नवे माणसं जोडण्यासाठी, नवे अनुभव प्राप्त करण्यासाठी त्याचा तुम्हाला आज फायदा होऊ शकेल. प्रवासासाठी आज उत्तम योग येऊ शकणार आहे. आर्थिक लाभ देखील आपल्याला मिळू शकतोय आज. तसेच घरातील वातावरण हे हसू, मजाक आणि विनोद यामुळे एक सौम्य असं वातावरण घरात राहणार आहे.
तर आजचा दिवस तुमच्यासाठी त्या संदर्भात देखील चांगला आहे. मकर राशीचा विचार केला तर कामात शिस्त, नियम, परिश्रम यामुळे तुमच्या विचारांना आज उत्तम फळ मिळणार आहे. आर्थिक बाबतीत निर्णय घेण्यासाठीचा दिवस आज खूप चांगला आहे. घरातील एखादा छोटा बदल किंवा दुरुस्तीचं काम तुम्हाला पूर्ण करायचं असेल तर त्यासाठी आजचा दिवस छान आहे. आरोग्याकडे थोडंसं लक्ष द्या, बाकी दिवस खूप शुभ आहे तुमच्यासाठी. कुंभ राशीचा विचार केला तर कुंभ राशीवाल्यांसाठी नवीन संधीचा दिवस आहे. अनेक जण तुमच्याकडे सल्ला घेण्यासाठी येतील. तुमची बुद्धी, तुमची कल्पकता याचा जो प्रभाव आहे तो तुमच्या जोडीदाराशी तुमच्या जोडीदाराशी, तुमच्याकडे लोक येणाऱ्या लोकांशी, तुमच्या सामाजिक किंवा सोशल सर्कलमध्ये तुमचा तो प्रभाव हा पडणार आहे. त्याचबरोबर काही दुरुस्तीचे कामं असतील त्याकडे लक्ष द्या. त्याचबरोबर जोडीदाराशी काही संवादातून नात्यातील जी काही सौम्यता आहे ती वाढणार आहे. त्याचबरोबर आर्थिक स्थिती थोडीशी हळूहळू सुधारण्याकडे आजचा दिवस तुमचा जाणार आहे. मीन राशीचा जर विचार केला तर आज मनात सर्जनशीलता, शांतता दोन्ही वाढतील. कला, संगीत, अध्यात्म या क्षेत्रात विशेष प्रगती होईल. आर्थिक बाबतीत स्थैर्य येईल आणि कुटुंबासोबत आनंदी क्षण लाभतील. मनावर जर काही दडपण असेल तर त्या अजून निघून जाईल. तर हा आपण बारा राशींच्या राशी भविष्याचा जो काही विचार केला, त्यानंतर जो आपण एक सेगमेंट घेतो तो म्हणजे नक्षत्र उपाय. तो उपाय काय असावे? तर आजच्या दिवशी दोन नक्षत्र आलेले, जसं की मी पंचांग ज्यांनी नीट ऐकलं असेल, मृग हे मंगळाचं नक्षत्र आठ वाजून एकोणपन्नास मिनिटं, त्यानंतर आर्द्रा हे राहूचं नक्षत्र तीस वाजून चौदा मिनिटापर्यंत आहे. तर नक्षत्र उपाय बघताना आपण दोन्ही नक्षत्रांचे बघूया. पहिले बघूया मृग नक्षत्र. तर मृग नक्षत्राच्या व्यक्तींनी काय करावं, तर खैराचं जे झाड आहे त्याचं वृक्षारोप वृक्षारोपण करावं, त्याची जोपासना करावी, त्याची नित्य पूजा उपासना करावी. तुमचा नक्षत्र अधिपती जो मंगळ आहे, जो धाडसी आहे, जो तुम्हाला काहीतरी धडाडीचं कार्य करण्यासाठी शक्ती देणार आहे, तो मजबूत होऊन जाईल. त्याचबरोबर आर्द्रा नक्षत्राची उपासना काय कराल, जे राहूचं नक्षत्र आहे तर त्यासाठी तुम्हाला भगवान शिवशंकराची उपासना करायची. भगवान शिवशंकराची उपासना अतिशय साधी सोपी आहे, ते भोलेनाथ आहे. तुम्ही त्यांना साधं एक लोटी पाणी, थोडं दूध, बेलपत्र, धोत्र्याचं फुल वाहा, पांढरं फुल वाहा, काहीच नाही वाहत आला, दोन हात तिसरं मस्तक करा तरी भोलेनाथ तुमच्यावर प्रसन्न आहेत. दुसरा उपाय आहे की जे काही प्राणी आहेत त्या प्राण्यांची तुम्ही काळजी घ्या, त्यांची अवहेलना होणार नाही. तुमच्याकडनं काही दगड मारणं आजकाल बरेच लोक करतात, कुत्र्यांना दगड मार, हे कर ते कर, ते करू नका. ते देखील काही सजीव आहेत, त्यांना सुद्धा बोलता येत नाही, म्हणून तुम्ही त्यांची हेळसांड करू नका. त्याचबरोबर जर काही कुत्र्यांना तुम्हाला अन्न पाणी देता आलं तर ते निश्चित द्या, त्यामुळे तुमचा आर्द्रा नक्षत्राची जी ताकद आहे ती वाढेल. तर हे झालं पंचांग, राशी भविष्य आणि उपाय. तर या व्यतिरिक्त देखील तुम्हाला काही आध्यात्मिक किंवा इतर कुठलीही माहिती हवी असेल किंवा पत्रिकेसंदर्भात तुम्हाला काही मार्गदर्शन हवे असेल तर आमचा जो दिलेला नंबर खाली आहे, स्क्रोल होतोय, तर त्यावर तुम्ही आम्हाला संपर्क साधा. काही तुम्हाला नवीन माहिती हवी असेल किंवा ह्या व्हिडिओ संदर्भातही तुम्हाला काही बोलायचं असेल तर निश्चित कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला त्याची माहिती द्या. आमचे हे जे चॅनल आहे हे सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि लोकांपर्यंत ही सगळी माहिती पोहोचवा. धन्यवाद. नमस्कार. श्री गुरुदेव दत्त.